नमस्कार मित्रांनो, रानभाजीच्या आपल्या नवीन भागात स्वागत आहे. आशा करतो की आपण या आधीची रानभाजीची सर्व व्हिडिओज पाहिली असतील. तर आज आपण निली या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. मी वैद्य संदीप साखरे, अकोला. इथं माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता ते छोटीशी असलेली ही निली आहे, जिचा रानभाजी म्हणून सुद्धा उपयोग केला जातो. हिच्या पानं धुवून याची भाजी बनवली जाते. ही वनस्पती आपल्या सर्वांना परिचित आहे. कधी पाहिली नसेल तो भाग वेगळा, परंतु ही आपल्याला सुपरिचित असलेली आहे. निलीभृंग्यादी तेल हिचं नाव आपण सर्वांनीच ऐकलं असेल. डोक्यांच्या समस्येसाठी आपण ती तेल वापरत असतो. तर त्या निलीभृंग्यादी तेलमध्ये जे निली आहे ती निली म्हणजे हीच वनस्पती आहे. तर हिचा जो आहे केसांच्या आरोग्यासाठी, केसांची समस्या असल्यास हिच्यापासून बनवलेलं तेलाचा तुम्ही उपयोग करू शकता किंवा या वनस्पती, ताजी वनस्पती आपल्या रोड साईडला सहजतेने उपलब्ध होते आणि ती आणून जरी चांगलं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आणि ती सरळ डायरेक्ट केसांना जरी लावली तरीसुद्धा आपल्या केसांच्या समस्या, कोंडा आणि केस गळती कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. सोबतच इथं आपण तेच जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं जे आहे ते जर तेलात, खोबरेल तेलात टाकून त्याला थोडंसं जर कडवलं तर जे तयार होणारं तेल आहे ते तुम्ही नित्य डोकं धुण्यासाठी किंवा केसांसाठी वापरू शकता आणि त्यामुळं केसांच्या समस्या दूर व्हायला मदत होते.